केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या ठाकरे यांची बाजू लावून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या ठाकरे यांची बाजू लावून धरीत भाजपावर तुफान हल्ला चढवित आहेत. असे असले तरी त्यांना त्यांची जुनी भाषणे त्रासदायक ठरत आहेत. आज अहमदनगरमध्ये याचाच प्रत्यय आलाय. आपल्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ यात्रेच्या निमित्ताने अंधारे नगरला आल्या होत्या. तेथील न्यायालयात त्या वकिलांशी संवाद साधण्यासाठी गेल्या असता मनसेच्या नेत्या अॅडव्होकेट अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता आष्टेकर यांनी त्यांना विरोध केला. अंधारे यांनी पूर्वी हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचा आरोप करून आष्टेकर यांनी त्यांच्या अंगावर चपला फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलिसांनी पकडल्यामुळे अनर्थ टळला. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला होता. वकिलांशी संवाद साधण्यासाठी अंधारे जिल्हा न्यायालयात गेल्या तेव्हा तेथे शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता आष्टेकर यांच्यासोबत त्यांची शाब्दिक चकमक उडाली. यावेळी मनसेचे अॅडव्होकेट अनिता दिघे यांनीही सुषमा अंधारेंच्या अंगावर धावून जात बाहेर जाण्यास सांगितले. पोलिसांनी हस्तक्षेप करत अंधारे यांना बाहेर जाऊपर्यंत आष्टेकर यांना पकडून ठेवले. यासंबंधी बोलताना आष्टेकर म्हणाल्या, मी एक कट्टर हिंदुत्ववादी आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मी शिवसैनिक आहे. अंधारे यांनी आपल्या जुन्या भाषणात हिंदू देवदेवतांबद्दल अपशब्द वापरले होते. त्यामुळे त्यांचा मी निषेध केला. त्यांनी पुन्हा नगरमध्ये येऊन दाखवावे. पक्षाने त्यांना कोणत्या कारणाने पक्षात घेतले याच्याशी मला काही देणं घेणं नाही, परंतु जर आमच्या देवदेवतांचा अपमान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. अॅडव्होकेट दिघे म्हणाल्या, जिल्हा न्यायालयात येण्यापूर्वी बार असोसिएशनच्या अध्यक्षाची न्यायाधीशांची परवानगी घेणे गरजेचे असते, परंतु अंधारे यांनी अशी कोणतीही परवानगी घेतली नाही. तेथे त्यांनी थेट राजकीय पक्षाची भूमिका मांडायला सुरुवात केली. कायद्यापेक्षा राजकीय व्यक्ती मोठ्या असतात असे त्यांनी यावेळी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी त्यांचा निषेध केला. भाजपाची इच्छाशक्ती असेल तर मराठा आरक्षणाचा कायदा होऊ शकतो. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही, त्यांना मराठा ओबीसी वाद लावून द्यायचा आहे. त्यांना ओबीसींचेही काही देणे घेणे नाही. तसे असते तर त्यांनी अशोक चव्हाण यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना राज्यसभेची उमेदवारी दिली असती, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ, सिंदखेड राजा ते शिवाजी पार्क या मुक्त संवाद यात्रेनिमित्त अंधारे नगरमध्ये आल्या होत्या. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत त्या म्हणाल्या, मराठ्यांना आरक्षण देणे राज्य सरकारच्या हातात नाही, हे राज्य सरकारने मान्य केले पाहिजे. मात्र सरकारने संसदेकडे यासंबंधीचा प्रस्ताव पाठविला आणि पाठपुरावा केला तर निर्णय होऊ शकतो. सध्याच्या सरकारला हे होऊ देण्यापेक्षा दोन समाजात वाद लावून देण्यात जास्त रस आहे. मराठाच नव्हे तर त्यांना ओबीसींचेही काही देणे घेणे नाही. ओबीसींची काळजी असती तर पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली असती. जे फडणवीस गोपीनाथ मुंडे यांची बॅग सांभाळायचे तेच आता पंकजा मुंडे यांचे राजकारण संपवू पाहत आहेत, असा आरोपही त्यांनी केला आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.